आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नामपूर येथील बसस्थानकात शरद जोशी विचारमंच यांच्या वतीने शेतकऱ्यांचे पंचप्राण शरद जोशी यांची एकोणनव्वदावी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी शरद जोशी विचार मंचाचे संस्थापक अध्यक्ष प्रवीण आहिरे, ज्येष्ठ नेते खेमराज कोर, विनोद पाटील, प्रवीण सावंत, बिपिन सावंत, विठ्ठल महाजन, किरण आहिरे, ज्ञानदेव भामरे, हेमंत मगजी, राजीव सावंत, मेघदीप सावंत, भाऊसाहेब कापडणीस, हिरामन देवरे, आबा कापडणीस, डेपो मॅनेजर मनीष शिंदे उपस्थित होते. शरद जोशी विचार मंचाचे अध्यक्ष प्रवीण आहिरे यांनी शरद जोशी यांच्या जीवन कार्याची माहिती उपस्थितांना दिली. या प्रसंगी हेमराज कोर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी बसस्थानकातील प्रवासी व परिसरातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती दाखवली. शासनाविरोधात लढा देऊन शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी आज राज्यभरात अनेक संघटना काम करीत आहेत. मात्र या सगळ्या संघटनांना व नेत्यांना लढा देण्याची शिकवण ही जोशी साहेबांनी दिली असून शेतकरी येणाऱ्या पिढ्यानपिढ्या शरद जोशींचे उपकार कधीच विसरणार नाही, अशी प्रतिक्रिया यावेळी शरद जोशी विचार मंचाचे अध्यक्ष तसेच स्वतंत्र भारत पार्टीचे जिल्हा अध्यक्ष प्रवीण आंबनसकर यांनी व्यक्त केले आहे. बागलाण वृत्तांतसाठी विनोद पाटील, नामपूर.
जमलेल्या सर्व शेतकरी भावांनो, आज शेतकऱ्यांचे पंचप्राण आदरणीय शरद जोशी साहेबांची जयंती आहे. तीन सप्टेंबर रोजी त्यांचा जन्म झाला. शरद जोशींनी शेतकऱ्यांची मोठी जागृती महाराष्ट्रात केली, त्याच्यावर देशभर केली आणि त्याचा कुठेतरी उतराई होण्यासाठी शेतकरी संघटनेच्या वतीने व शेतकऱ्यांच्या वतीने ही आज जयंतीचा कार्यक्रम आपण साजरा करत आहोत. कारण महाराष्ट्रभर या जयंतीचा कार्यक्रम साजरा केला, पण प्रथम मान नामपूर गावाला का मिळतो? आम्ही सगळ्यांनी मिळून, विनोद पाटील झालं, भैया झालं, नंतर प्रवीण बाबा आयरे झालं, आपले किरण आयरे झालं, प्रवीण दादा झालं, या सगळ्या मंडळी मिळून आम्ही एक नामपूरला जयंतीचा प्रोग्राम सुरुवातीला महाराष्ट्राला साजरा केला असेल तर नामपूर गावामधूनच सुरुवात झाली. त्याच्यामुळे आज परत नामपूर गावात जयंती आणि पुण्यतिथी दोघे साजऱ्या होतात. शरद जोशींची कुठेतरी शेतकऱ्यांना जागृत करण्यामध्ये एकमेव माणूस होता महात्मा ज्योतिबा फुले नंतर फक्त शरद जोशीच होते. त्यांनी शेतकऱ्यांना जागृत केलं आणि त्याच्यामुळे आज शेतकऱ्यांना काही काही लढायला साधनं मिळाले. पुढे पुढे ती चळवळीचा काय वाढ वाढावे वाढ वाढवण्याऐवजी राजकीय पक्षांमुळे तिचा थोडासा विस्तार थांबला. पण आज सुद्धा लोक शेतकरी शरद जोशीच्या नावानेच, संघटनेच्या नावानेच घोषणा देऊन कांद्याचं आंदोलन असो, ऊसाचं आंदोलन असो, कर्जमुक्तीचं आंदोलन असो, हे सगळे आंदोलन शरद जोशींच्या नावानेच करतात. त्याच्यामुळे शरद जोशींना ही खरी भावपूर्ण श्रद्धांजली. शेतकरी जागृत जेव्हा शंभर टक्के होईल तीच शरद जोशींना खरी भावपूर्ण श्रद्धांजली राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज युगात्मा शरद जोशी साहेबांची एकोणनव्वद एकोणनव्वदवी जयंती नामपूर बस स्थानकात संपन्न झाली. जोशी साहेबांचा जन्म एकोणीसशे पस्तीसमध्ये तीन सप्टेंबर रोजी एकोणीसशे पस्तीसमध्ये झाला. एक चांगली शासकीय नोकरी सोडून शेतकऱ्यांचे दुःख समजून घेण्यासाठी या माणसाने आपला नोकरीचा त्याग केला आणि स्वतः पुणे जिल्ह्यातील आंबेठाण येथे स्वतः जमीन घेतली आणि जमिनीतून उत्पन्न काढून पाहिले आणि ते उत्पन्न बाजारात नेत असताना त्यांना एक लक्षात आलं की शेतकऱ्याची किती पिळवणूक होत आहे. आणि तेव्हापासून त्यांनी शेतकरी संघटनेत काम करण्याची सुरुवात केली. एकोणीसशे ऐंशी सालापासून ते दोन हजार पंधरापर्यंत गेली चार दशकं जोशी साहेबांनी शेतकऱ्यांसाठी आपलं जीवाचं रान केलं आणि एक शेतकरी संघटना म्हणून भक्कम केली. आज त्या जोशी साहेबांचा तीन सप्टेंबर हा त्यांचा जन्मदिवस नामपुरात मोठ्या उत्साहाने साजरा होत आहे.
Happy birthday!